Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
नमस्कार, स्वराज्य वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज आष्टी येथील व्हिजन व्हॅली पब्लिक स्कूलमध्ये आलेलो आहोत. अ, तिथलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शंकर गंगथरे आज कशा पद्धतीने महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण देशभरामध्ये पूर परिस्थिती आहे, तर त्या परिस्थितीची जाण घेऊन आज गोदापट्ट्यातील जे लोक आहेत त्यांची मदत करण्यासाठी डॉक्टर आज पुढे सरसावलेले आहेत. नमस्कार डॉक्टर साहेब, आज तुम्ही अ, गोळेगाव असतील किंवा सावरगाव असेल, सांगतपुरी असेल, सावंगी असेल, हा पट्टा आष्टी शहरालगत आहे. तर त्या पट्ट्यामधील जी परिस्थिती आहे ती तुम्ही पाहिली आहे आणि त्या परिस्थितीनुसार तुम्ही जे तुमचा मॅसेज सर्वत्र पसरला होता की तुम्ही अ, इथं त्यांचं राहण्याचं खाण्याचं नियोजन जे केलं ते कशा पद्धतीने आहे?
आता खूप मोठं संकट आपल्या याच्या भागामध्ये आलेलं आहे. आपल्या भागातला ग्रामीण भाग आहे आणि बऱ्याचशा लोकांना या पूर परिस्थितीमुळे आपलं घर सोडावं लागत आहे, त्यांचे हाल होत आहे. हा हे सर्व चित्र पाहिल्यानंतर मी तातडीनं काय केलं, राहुल भैया लोणीकर यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की माझ्या शाळेमध्ये मी ह्या लोकांची सुविधा करू शकतो, त्यांना भोजनाची सोय, मेडिकलचा कॅम्प असेल किंवा त्यांची राहण्याची सोय मी करू शकतो. त्यांनी तात्काळ तहसीलदार मॅडमना तसे आदेश दिले व आज आम्ही इथं तुम्ही पाहू शकता मेडिकलची सुविधा, जेवणाची सुविधा, राहण्याची सुविधा एक चांगल्या प्रकारे आम्ही केलेली आहे.
डॉक्टरांचे कशा पद्धतीने आज परिस्थिती आहे, नेमकं काय परिस्थिती आहे, काय झालेलं आहे, अं, शेतामध्ये पाणी, घरामध्ये पाणी, नेमकं कुठं काय झालेलं आहे?
हा आप- आ- गोळेगाव या ठिकाणी गोदावरी नदीमध्ये जो महापूर आला त्या महापुरामुळे अशी अतिशय गोळेगावमध्ये विदारक अशी परिस्थिती आहे. आम्हाला पाहवत नाही इतकी भयंकर परिस्थिती या गोळेगावमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळेच आम्ही या ठिकाणी विस्थापित झालेलो आहोत. विजन व्हॅली या अ, गंगतरे डॉक्टर सरांच्या अ, या शाळेमध्ये आम्हाला त्यांनी चांगल्या प्रकारे व्यवस्था केली. परंतु गोळेगावमध्ये इतकी विदारक परिस्थिती आहे की अक्षरशः घरं पडलेली आहेत आणि शेतीचं इतकं नुकसान झालेलं आहे की भविष्यामध्ये पंचवीस वर्ष हे नुकसान भरून येऊ शकत नाही, कारण की पूर्ण शेती खचलेली आहे, पिकाचे नासूद झालेले आहे. पैठणपासून किंवा किमान आपण नाशिकपासून तर नांदेडच्या खालच्या भागापर्यंत सर्व गोदावरी नदीची हीच परिस्थिती आहे. आज दे आम्हाला खाण्यासाठी देखील अन्न शिल्लक राहिलेलं नाही. माझी प्रशासनाला तुमच्या माध्यमातून कळ तळमळीची विनंती आहे की मागच्या वेळेस दिनांक बावीस तेवीस चोवीसच्या महापुराच्या काळामध्ये इथं आमदार साहेब आले, भेट दिली, सी ओ मॅडम आल्या, कलेक्टर आले, त्यानंतर पंकजाताई मुंडे आमच्या आपल्या पालकमंत्री आल्या, आश्वासनं दिली, पंचनामे झाले, परंतु पंचनाम्याचा अद्यापपर्यंत एकही रुपया कोणाच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला नाही. माझ्या स्वतःचे वैयक्तिक चार शेळ्या तिथे दगावलेल्या आहेत. इथल्या आष्टीच्या जे डॉक्टर आहेत त्यांनी पंच पी एम केला आहे, पी एम रिपोर्ट पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे, परंतु त्यांनी अद्यापर्यंत कुठलीही मदत केलेली नाही. तुमच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझी प्रशासनाला तळमळीची आणि कळकळीची विनंती आहे की कृपया तुमचे संवाद दौरे, तुमचे पाहणी दौरे टाळता आम्हाला तुम्ही डायरेक्ट ओला दुष्काळ जाहीर करावं. आम्हाला तात्काळ आमच्या खात्यामध्ये शासनाने त्वरित मदत मदत वर्ग करावी अशी मी तळमळीने कळकळी.
केला इतका आणि कसं काय करायचं?
म्हणजे घरं पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे.
हो, झालं, गायरान सगळं पाणी झालं, धन आलेलं काहीच राहिलं नाही.
हां, घरामधलं सगळं साहित्य पण हो त्यामध्ये गेलेलं.
गेलं.
काय सांगतात ताई?
जेवढं इथं आहे तेवढंच काय तर आमच्या अंगावर, घरी काहीच राहिलं नाही आमचं. सगळं गेलं, सगळं पाण्यामध्ये गेलं. वावर बी काहीच नाही राहिलं वावरामध्ये. ऊसतोड मंजुरीत आम्ही रोज करून खाणार. आता घरात काहीच नाही, आता गेलं की आमचं इतकी अवघड आहे परिस्थिती.
आज या भगिनीची काय तळमळ आहे, आजीची काय तळमळ आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने प्रशासनाने पाहायला हवी आहे. आणि ही काय तळमळ आहे, आज गोदापट्टा त्या दादांनी सांगितलं, नाशिक ते नांदेड पूर्ण जी परिस्थिती आहे आणि प्रत्येक गावामध्ये जी मोठी नदी असते त्या नदीच्या कडीचा जो परिसर आहे तो पूर्ण खचलेला आहे. कशा पद्धतीने हे झालेलं आहे, शासनाने दौरे न करता यावर काहीतरी तोडगा काढावा आणि या प्रत्येक शेतकरी बांधवाची गरज भागन इतकी त्यांना मदत जाहीर करावी.